मित्रांनो, थोडे व्हिडिओ समजावेत म्हणून थोडंसं पाठीमागूनच घेतलेले असतात.
मौके पे भी बंद पड़ा.
Yes, right.
तर अ, या ठिकाणी थोडंसं चढ देखील आहे आणि समोर एक बस देखील बंद पडली आहे. तर अ, अशा सिच्युएशनमध्ये काय होतं, आता हा आहे टू वे रोड विदाऊट डिवायडरवाला, म्हणजे अ, दोन साईड चालणारा रोड आहे आणि छोटा अरुंद रस्ता आहे. पण अ, ज्या ठिकाणी असं काही होतं तर त्यावेळी आपल्याला बघा हे लेफ्ट साईडनी कसे पुढं जात आहेत लोक. तर अशा प्रकारे काही जण जातात, चला लेफ्ट साईडनी जाणार आहेत ते आपण ॲक्सेप्ट करू शकतात की त्या साईडला थोडीशी जागा आहे म्हणून जातात ते लोक.
इधर देखो, इधर से एक लाइन करके फास्ट निकालना चाहिए गाड़ी,
पण अ, जे लोक असे राईटनी पुढं येतात त्यांनी थोडंसं अ, थांबलं
बिल्कुल बिल्कुल.
जिग जिग करके ना.
पाहिजे, थोडंसं विचार केला पाहिजे आणि अ, आपल्या साईडला आणि आपल्या बाजूलाच गाडी घेऊन पुढं ड्राईव्ह केलं पाहिजे. तर या ठ- या ठिकाणी पाहिलं असेल तुम्ही की समोर एक गाडी बंद पडलेली आहे.
ये वैसे भी एंगल पे
और वो भी क्रॉस.
क्रॉस में एकदम डायगोनल गाड़ी रोक के रखा है.
तर या ठिकाणी बघा समोर बस बंद आहे, पण हे जे आय ट्वेंटीवाले भाऊ आहेत तर ते कसे गाडी घेतात बघा आता. तर हे चूक करायची नाही आहे, अशा ठिकाणी समोरचा माणूस चिडला जातो.
उसको बस नहीं दिख रही थी उधर से, अंधा है.
हाँ, दिख नहीं रहा है कुछ. उसको दो फीट में अपना चार फीट का गाड़ी निकालना है.
मैं घिसा देता.
तर तो झाला ले राईटचा इन्सिडंट. आता तोच आणि सेम तसाच लेफ्ट साईडने आपल्याली ओव्हरटेक करणारे लोक असतात काही, आणि काही वेळी काय होतं की आपण अ, थोडेसे अंतर ठेवतो आणि हे लोक समोर गाडी घेतात. आता इथं आपण राईटला सर्वजण वळत आहेत म्हणून आपण पण लेफ्टला गाडी ठेवलेली आहे. जर इथं जर अ, म्हणजे दोन्ही साईड चालू असता शक्यतो राईटला वळतात, मग रोडची माहिती असेल तर थोडासा फरक पडतो. तर अ, इथं पहा आता या ठिकाणी आता मी लेफ्टला एवढी काही जास्त जागा ठेव ठेवली नाही, समोर लोक चालत आहेत आणि याच्या समोर थोडंसं समोर अ, याचं जे काम चालू आहे मेट्रोच्या स्टेशनचं, तर तिथं लेफ्टची लाईन क्लोज होते. तर ते एक माहिती आहे आणि यांना पण माहिती असेल. आता परमिट गाडी आणि दररोजचं येणं जाणं असणारच आहे, पण चला नाही माहिती असेल तर समजा त्यांना दिसलंय की समोर माणसं चालतायत तर त्यांनी अ, माझ्या गाडीच्या पुढं न गाडी घेता पाठीमागं गाडी थोडीशी स्लो करून जर गाडी घेतली असती आणि लाईनमध्ये आले असते, ते तसं पाहायला गेलं तर माझ्याच पाठीमागं होते, पण त्यांनी ते न करता माझ्या गाडीच्या पुढंच त्यांना जायचं. तर हे एक मानसिकता आपल्याली बदलली पाहिजे. अशा क- ठिकाणी अपघात होऊ शकतो, गाडीचं नुकसान होऊ शकतं. आता या ठिकाणी देखील सेम तशीच सिच्युएशन आहे. आता समोर मीच गाडी चालवतोय आणि गाडी चालवत असताना मला आता दिसलं की समोर गाडी बंद आहे, ते पी एम टी जे आहे बस ते बंद पडलेली. मग ह्या फॉर्च्युनरवाल्या भाऊंना दिसली नसेल का, पण त्यांनी माझ्यासमोर माझ्या पॅरलर गाडी आणली आणि त्याच्यानंतर एकदम गाडीच्या जवळ जाऊन गाडी राईटला घेत आहेत. आता अशा सिच्युएशनमध्ये होतं काय की मी राईट साईडच्या गाडीला डॅश करतो यांना वाचवण्याच्या नादामध्ये, आपण यांच्याकडे लक्ष जास्त देतो आणि राईटला आपण आपली गाडी घासली जाते कधी कधी. तर ह्या गोष्टी होतात, तर हे देखील टाळलं पाहिजे. थोडंसं दुरूनच लाईन चेंज करा. आणि आता मित्रांनो ज्यावेळेस आपण डिवायडरच्या साईडला गाडी चालवतो तर तिन्हीचे तिन्ही इन्सिडंट घेतलेत मित्रांनो. गाडीचे जे फ्रंट साईड, राईट साईड आणि लेफ्ट साईड असं तिन्हीही हे घेतलेले आहेत. आता या ठिकाणी पहा समोर आता राईटला किती आपण एकदम आणि हे अंतर <coughs> आपल्याला थोडंसं मेंटेन करायचं मित्रांनो.
ट्रू, बिल्कुल ट्रू, बिल्कुल ट्रू।
आता बघा मी लाईन चेंज करतोय पण पाठीमागलच्यांना त्रास नाही झाला पाहिजे, आपल्या ज्या सोबतच्या आहेत त्यांना देखील त्रास नाही झाला पाहिजे. अशा प्रकारे आपण आपली गाडी थोडीशी इकडं तिकडं मूव्ह केले पाहिजे.
अच्छा, रास्ता अपना भी रास्ता बना रहा है क्या?
हाँ,
मामा नहीं है लगता कोई। मामा इधर खड़ा है क्या?
मामा तो ये था लेकिन हम्म राइट में
राइट में जाने का अपन को, तो मामा रहेगा। हाँ, उस साइड निकल जाएगा। वेरी गुड, अरे वाह वाह वाह, वेरी गुड, बहुत बराबर किया, बहुत फास्ट किया आपने ऐसा तो दिमाग एकदम फास्ट है आपका।
नहीं नहीं, मेरा उसके लिए तो स्पेस।
आपका।